नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. 1 सप्टेंबर रोजी देय होणारे माहे ऑगस्टचे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेश उत्सवापूर्वी प्रदान करणेबाबत 21 ऑगस्ट 2025चा शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. यावर्षी गणेश उत्सवाची सुरुवात 27 ऑगस्ट 2025 पासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेश उत्सव साजरा करत असताना आर्थिक अडचणीचा सामना करू नये या उद्देशाने आता 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्टचे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेश उत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्याच अनुषंगाने शासनाने 21 ऑगस्ट रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. चला तर पाहूया सविस्तर शासन निर्णय. शासन निर्णयातील तरतुदीनुसार 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 25 या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे, कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णयानुसार मुंबई वित्तीय नियम क्रमांक 71च्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1 मधील नियम क्रमांक 328 मधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात आलेल्या आहेत. वेतन देयकाचे आणि निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन देयकांचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण सविस्तर अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन कोषागार कार्यालय अभिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याचे दक्षता घ्यावी असेही निर्णयात सांगितलेले आहे. सदर निर्णयातील तरतुदी ह्या जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे, त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना देखील लागू असणार आहे. राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय व उपकोषागार कार्यालय यांना आवश्यक त्या सूचना देऊन वेळेत वेतन देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत.